नमस्कार मित्रांनो, शेतकरी माहिती आणि GR या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी शेवटची तारीख आहे पीक पाहणी करण्याची. तर काही शेतकऱ्याची पीक पाहणी स्वतः शेतामध्ये जाऊन करत आहे मित्रांनो, कारण त्यांना पीक पाहणी कशी करावी हे माहीत नसल्यामुळे आणि अशिक्षित शेतकरी असल्यामुळे मित्रांनो आपल्या शेतकरी मायबापाची पीक पाहणी हे स्वतः मी करून देत आहे मित्रांनो. आणि आज 23 सप्टेंबर 2024 ही पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख ही शासनाने दिलेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मी पीक पाहणी स्वतः त्यांना करून देत आहे. पीक विम्याची पावती आणला का? तर पीक विम्याची पावती बघून मित्रांनो, या पावतीवरती जितका पीक विमा भरलेला आहे तर ते पाहून मित्रांनो मी पीक पाहणी शेतकऱ्यांची स्वतः करून देत आहे. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा ज्यांना पीक पाहणी करता येते किंवा न येत असेल तर त्यांनी व्हिडिओ पाहून पीक पाहणी कशी करावी ते व्हिडिओ पाहून मित्रांनो स्वतः शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यांची पीक पाहणी करून त्यांना मदत करावी मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी या शेतकऱ्यांची पीक पाहणी करण्यासाठी शेतामध्ये आलेलो आहे. तर आपण पाहू शकता मित्रांनो, ही पावती माझ्या हातात आहे, ऑनलाईन भरलेली पीक विमा. तर हे पाहून मी शेतकऱ्यांची पीक पाहणी करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यांची मी पीक पाहणी करून दिलेली आहे. तर अशा अशिक्षित मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मदत आपण केली पाहिजे. मामा, मी किती वर्षापासून पीक पाहणी करतो आपली?
3 वर्षापासून.
हां, 3 वर्षापासून मामासोबत मी मदत करत आहे मामाची, आणि अशा भरपूर शेतकऱ्यांची मदत मित्रांनो मी करत आहे आणि करत राहणार मित्रांनो.
3 वर्ष.
कारण या शेतकऱ्यांसाठी पीक पाणी काय आहे काही माहिती नव्हतं मित्रांनो, आणि शासनाने नवीच पीक पाणी एक पीक पाणी हे प्रकल्प चालू केल्यामुळे मित्रांनो अशिक्षित शेतकऱ्यांसाठी हे नवीनच बाब आहे मित्रांनो. आणि कशी पीक पाणी करावी हे त्यांना माहीत नाही. कारण मित्रांनो आपण कितीही वेळ सांगितलं तर त्यांना शिकलेलं नसल्यामुळे त्यांना पीक पाणी कशी करावी हे कधीही कळणार नाही मित्रांनो. तर यासाठी ज्या शेतकऱ्यांना पीक पाणी करता येत नाही मित्रांनो, तर अशा शेतकऱ्यांसाठी मी पीक पाणी करून देणार मित्रांनो. आणि आपणासुद्धा मी विनंती करत आहे या चॅनलच्या माध्यमातून की आपण सुद्धा मित्रांनो पीक पाणी करून द्यावी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.